महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभागाअंतर्गत नवीन सरळ सेवा पदभरती प्रक्रिया राबवण्यासाठी आकृतिबंध जो आहे एकशे बत्तीस पदांसाठीचा हा जाहीर करण्यात आला आहे. विविध पदे यामध्ये मंजूर आहेत. तर यामध्ये पाहू शकता हा शासन निर्णय एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आला आहे. वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभाग मंत्रालय खुद्दमधील पदांचा आकृतिबंध निश्चित करण्याबाबतचा हे सूचना जारी करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभाग पाहू शकता. यानुसार प्रस्तावना प्रशासकीय विभाग व त्यांच्या आधिपत्याखालील कार्यालयातील मंजूर पदांचा आढावा घेऊन सुधारित आकृतिबंध निश्चित करण्याबाबत शासन परिपत्रक वित्त विभाग दिनांक एकोणतीस जून दोन हजार सतरा अन्वये मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्या आहेत. आणि या आदेशानुसार वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभाग खुद्द विभागास मंजूर करण्यात आलेल्या पदांचा सर्वकष आवाडा आढावा घेऊन विभागांच्या कामाची वाढलेली व्यापकता व त्यानुसार चार अधिकची कार्यासनं निर्माण करण्याचे तसेच नवीन पदनिर्मिती अस्तित्वात पदे व्यपगत करणे याबाबतच्या या प्रस्तावास माननीय मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समितीने आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या सन दोन हजार चोवीसमधील तिसऱ्या बैठकीत मंजुरी दिलेली आहे. त्यानुसार वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभागाच्या खुद्द आस्थापनेवरील दहा कक्ष अधिकाऱ्यांची वाढीव पदे निर्माण करून एक उच्च श्रेणी लघुलेखक, दोन लघुटंकलेखक, दोन लघु टंकलेखक साडीच्या असे एकूण पाच पदे व्यपगत करून सुधारित एकशे बत्तीस पदांचा आकृतिबंध हा मंजूर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार पाहू शकता शासन निर्णय आहे. ही मार्गदर्शक तत्वे जी आहेत यानुसार वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभाग विभागातील सर्व पदांचा आढावा घेऊन यानुसार वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभाग विभागातील पदांच्या सुधारित आकृतिबंधास उच्चस्तरीय सचिव समितीने व वित्त विभागाच्या मंजुरीनुसार प्राप्त झाली आहे. यानुसार वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभाग खुद्द आस्थापनेवरील दहा कक्ष अधिकाऱ्यांची वाढीव पदे निर्माण करून एक उच्चश्रेणी लघुलेखक, दोन लघुटंकलेखक, त्याच्यानंतर टंकलेखक असे एकूण पाच पदे व्यपगत करून एकशे बत्तीस पदांचा आकृतिबंध हा मंजूर करण्यात आला आहे. पाहू शकता प्रपत्र अ मध्ये जी पदे आहेत संवर्ग आहे अप्पर मुख्य सचिव प्रधान सचिव साडीची संवर्ग पद एक जागा.
सहसचिवसाठीची पाच आहेत. उपसचिव यामध्ये आहे. अप अवर सचिवसाठीचे एकूण सहा जागा आहेत. कक्षाधिकारीसाठीच्या बावीस, वेतनश्रेणी पाहू शकता. लेखाधिकारी वेतनश्रेणी एस सोळा एक जागा. त्याच्यानंतर सहाय्यक लेखाधिकारी एक, निवडश्रेणी लघुलेखकसाठीच्या दोन, उच्चश्रेणी लघुलेखक पाच जागा, निम्नश्रेणी लघुलेखकसाठीच्या दोन, लघुटंकलेखकसाठीच्या दोन, टंकलेखकसाठीच्या एक, त्याचबरोबर सहाय्यक कक्षाधिकारी सदतीस जागा, लिपिक टंकलेखक चौतीस जागा, वाहनचालकसाठीची एक आणि शिपाई या प्रवर्गासाठीच्या बारा अशा एकूण एकशे बत्तीस टोटल जागा या भरती प्रक्रिया राबवली जाईल. आकृतीबंधानुसार लवकरच ही जाहिरात जी आहे उपलब्ध केली जाईल, जाहिरात दिली जाईल. तर या संदर्भातली माहिती आपल्याकडे शासन निर्णयानुसार उपलब्ध झाली आहे. एकूण एकशे बत्तीस जागा नवीन निर्माण करून त्यासाठीचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. आकृतीबंधास मंजुरी जाहीर करण्यात आली आहे. या संदर्भात पुढची अपडेट जी आहे या आपल्याला लवकरच प्राप्त होणार आहे. तर या संदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.